बऱ्याचदा आपल्या शारीरिक विकारांचे मूळ कारण आपल्या खाण्यामध्ये दडलेले असते. ज्या प्रकारचे अन्न असेल त्या प्रकारचे शरीर घडते आणि तशाच प्रकारची रोगप्रतिकार किंवा रोगकारक प्रवृत्ती शरीरामध्ये तयार होत असते. सध्या रिफाईंड तेलाचे दुष्परिणाम पाहता लाकडी तेल घाण्यातून तयार झालेले तेल गुणकारी असल्याने सिन्नर शहरातील गावठा परिसरात कर्डक कुटुंबियांनी सिन्नरकरांच्या सेवेत गावरान दणका या लाकडी तेल घाणा फर्मची सुरुवात केली असून सोमवार दिनांक 12 जुलै रोजी या फर्मचे उद्घाटन तहसीलदार राहुल कोताडे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. आजकाल शरीरामध्ये उद्भवणाऱ्या अनेक रोगांचे कारण म्हणजे आपण स्वयंपाकघरात वापरत असलेल्या तेलामध्ये दडलेले असते. अनेक लोकांना बाहेरचं खाणं आवडतं. यात कधीकधी आवडीपेक्षा घराच्या बाहेर खाणं पसंत करणे, वेळेअभावी जेवणाच्या वेळा चुकणे, बाहेरचे चटपटीत खाणं पसंत करणे असते. मात्र अशा ठिकाणी वापरण्यात येणारे खाद्यतेल रिफाईंडच्या नावाखाली किती धोकादायक असते हे कुणाला कळतही नाही आणि आपण आजारपणाकडे धावत असतो. यावर रामबाण उपाय म्हणजे लाकडी घाण्याचे तेल. या तेलात कोणतेही केमिकल अथवा फॅट व कोलेस्ट्रॉल नसते. 100% नैसर्गिक व शुद्ध खाद्यतेल असते. या तेलामुळे 50 ते 60 सेल्सिअस तापमान तयार होते. तेल नैसर्गिक पद्धतीने फिल्टर केल्याने कॅन्सर सारख्या दुर्धर आजारास प्रतिबंध बसतो. अशा महत्त्वपूर्ण शरीरास उपयोगी असणारे लाकडी तेल घाण्यातील तेल वापरात यावे या उद्देशाने कर्डक कुटुंबियांनी शहरातील गावठा परिसरात गावरान दणका नामक लाकडी घाण्याचे तेल मिळण्याचे व तयार करण्याचे ठिकाण सुरू केले असून या फर्मचे उद्घाटन सोमवार दिनांक 12 जुलै रोजी सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, कृषी अधिकारी अण्णासाहेब गागरे, मंडल कृषी अधिकारी धनंजय बार्डेकर, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत व सत्कार मंगल भगवान कर्डक, सविता रामनाथ कर्डक, भगवान गणपत कर्डक, मच्छिंद्र सहाने आदींच्या वतीने करण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम सुरू झाला आहे. एक लघु उद्योग असं म्हणता येईल. लाकडी तेल घाण्याचा आपण शुभारंभ केलेला आहे. तर याचे जे प्रोप्रायटर आहेत, याचे जे मालक आहेत ते भगवानजी कर्डक आणि त्यांच्या पत्नी यांनी अत्यंत स्तुत्य असा उपक्रम केलेला आहे. ज्या नैसर्गिक गोष्टींपासून आपण दूर चाललेलो आहे, डबल रिफाईंड, ट्रिपल रिफाईंड, तर याच्याकडून होऊन परत आपले जे नैसर्गिक आपले जी खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्याकडं वळण्याचा एक सुंदर असा मार्ग या ठिकाणी यांनी सुरू केलेला आहे. तर हा तेल घाणा जो आहे यातून निघणारे जे काही उत्पादन आहे ते अत्यंत चांगल्या दर्जाचे आहे. तरी सिन्नर शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण एक वेळ अवश्य या ठिकाणी भेट द्या आणि इथले जे उत्पादन आहे तर ते आपण आपल्या कुटुंबासाठी वापरून बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी धनंजय वार्डेकर, मंडळ कृषी अधिकारी, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर. आज भगवान कर्डक आणि मंगलताई कर्डक यांनी जे गावरान दणका नावाचं लाकडी घाण्याच्या तेलाच्या छोट्या प्रकल्पाचं आज उद्घाटन केलं आहे, त्यासाठी मी त्या दोघांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. लाकडी घाण्याचं तेल आपण सगळ्यांना माहित आहे की पूर्वी पण बैलांनी चालणारे लाकडी घाणे होते, पण कालांतराने स्पर्धेमध्ये हे लाकडी घाणे टिकू शकले नाही, कारण बाहेरच्या तेलाचा दर आणि लाकडी घाण्याच्या तेलाचा दर याच्यामध्ये खूप तफावत होती. आणि हळूहळू जे आपण तेली समाज म्हणतो की त्यांचा व्यवसाय हा हळूहळू डबकाईस आला आणि मोठे मोठे प्लेअर याच्यामध्ये यायला लागले. पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की लाकडी घाण्याचं तेल आज कोणाला विचारलं तर ते सांगतात की अतिशय चांगलं होतं किंवा असतं, पण मिळत नसल्यामुळे किंवा दरामध्ये तफावत असल्यामुळे ग्राहक आज त्याच्याकडे वळत नाही, हे दुर्दैव आहे. पण आज आपण करोनाच्या पार्श्वभूमीवर बघतोय की सगळ्यांचं लक्ष आज आरोग्याकडे वळलंय आणि आरोग्य जर चांगलं असेल तर आपण काही करू शकतो. आणि तेलामुळे जर आपलं आरोग्य खराब होणार असेल, जरी ते स्वस्त असेल तरी मी म्हणतो की लाकडी घाण्याचं तेल थोडं महाग पडत असलं तरी ते ग्राहकांनी वापरलं पाहिजे, कारण आपण आरोग्याचं रक्षण करणं फार गरजेचं आहे. आणि दुसरं मी म्हणेल की लाकडी घाण्याचं तेल महाग नाही, जरी मार्केटच्या तेलापेक्षा 100 रुपये लिटरने हे तेल महाग असेल वाटत असेल तरी हे महाग नाही. तर हे स्वस्त कसं आहे? तर आम्हाला असे अनुभव आहेत की ज्या ग्राहकांनी 5 लिटरची कॅन रिफाईनची मार्केटमधून आणली त्या फॅमिलीला महिन्याभराला लाकडी घाण्याचं तेल फक्त 3 लिटरच लागतं. आणि जर महिन्याकाठी आपल्याला फॅमिलीसाठी आरोग्यासाठी जर 50-100 रुपये जास्त द्यायला गरज पडले तरी ते ग्राहकांनी दिले पाहिजे असं माझं मत आहे. आणि रिफाईन तेलाच्या बाबतीत बोललं तर आज सरकारला एका तेलामध्ये दुसरं तेल 40% पर्यंत मिसळ करायला किंवा ज्याला इंग्लिशमध्ये ब्लेंडिंग हा शब्द आहे, मी तर म्हणेल ते भेसळ करायला सरकारला परवानगी द्यावी लागली आहे, कारण 74% तूट आपल्या तेलामध्ये भारतामध्ये आहे. 74% तेल आपल्याला बाहेरच्या देशातून पामसारखं तेल किंवा जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन तेल असेल ते आपल्याला आयात करावं लागतं आणि ते आयात केलेलं तेल आपल्या चांगल्या तेलामध्ये मिक्स करून 40% पर्यंत ग्राहकापर्यंत पोहोचतं. सरकारचं पण हे मजबुरी आहे की त्यांना 40% पर्यंत तेल एका तेलामध्ये दुसरं तेल भेसळ करायला परवानगी द्यावं लागते. जर तसं दिलं नाही तर जसं एक कांद्यामुळे सरकार पडलं होतं तसं कदाचित तेल न मिळाल्यामुळे सरकार पडू शकतं. त्यामुळे सरकारची मजबुरी आहे द्यायला. आणि म्हणून हे लाकडी घाण्याचे जे उद्योग आहेत, जे आपले परंपरागत उद्योग आहेत, ते खेड्यापाड्यामध्ये सुद्धा सुरू व्हायला पाहिजे. त्यानिमित्ताने आपल्या भागातला नाहीसा झालेला शेंगदाणा असेल, सूर्यफूल असेल, करडी असेल, जवस असेल, खुरासणी असेल, हे सगळे तेलवाना शेतकरी पेरायला सुरुवात करतील. त्यांना स्थानिकरित्या एक चांगलं तेल मिळेल. या माध्यमातून जी काही ढेप तयार होते ती ढेप आपल्या जनावरांना पौष्टिक आहे, त्यामुळे दुधाची क्वालिटी आणि दुधाची क्वांटिटी सुद्धा वाढणार आहे. आणि हा शेतकरी, ग्राहक, उद्योजक यांना एक पूरक व्यवसाय आहे आणि कस्टमरला एक चांगलं तेल स्थानिकरित्या जर उपलब्ध झालं तर मी म्हणेल आपल्या आरोग्याच्या बऱ्याच समस्या भविष्यामध्ये कमी होऊ शकतील. मी या दोघांनाही त्यांच्या या नवीन प्रकल्पासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल मोरे. कर्डक साहेबांनी खूप छान इथे प्रकल्प सुरू केला आहे, तो म्हणजे लाकडी तेल घाणा. आपल्याला हे माहिती असेल की आयुर्वेदामध्ये आपल्याला तीन प्रकारचे आजार होतात, ताप, पित्त आणि वात. हे तिघांचं जे कारण जे सांगितलेलं आहे याच्यामध्ये, ते आपण जे तेल वापरतोय, रिफाईन तेल वगैरे वापरतोय, त्याच्यामध्ये आपल्याला योग्य ते प्रोटीन्स किंवा विटॅमिन्स मिळत नाही. आणि पूर्वीच्या काळी आपण सगळे जर बघितलं तर भारतामध्ये जवळजवळ 500 तेल घाणे होते. ओके, 500च्या वरती तेल घाणे होते एकेका शहरामध्ये. तर त्यामुळे काय व्हायचं की आपण रिफाईन तेलच्या ऐवजी आपण हे जे नॅचरल तेल वापरतो त्यामुळे आपल्याला खूप सारे फायदे आपल्याला होऊ शकतात. त्याचबरोबर आपण म्हणजे वेगवेगळे जे आजार सांगितले, मधुमेहापासून कॅन्सर पर्यंत, म्हणजे सगळ्या आजारावर जर तुम्ही हे वापरलं तर तेल वापरलं त्याचा खूप फायदा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे तेलाचे पण प्रकार आहेत आणि त्या प्रत्येक तेलाचे वेगवेगळे फायदे आहेत. तर कर्डक साहेबांनी एवढं मेहनत करून हे सिन्नरमध्ये प्रथम उभारलंय, तर मी असं म्हणेल पूर्ण सिन्नरकरांना मी अपील करतो की याचं तुम्ही प्रत्येकाने येऊन याचा लाभ घ्यावा. कारण तुम्ही जर हे नाही वापरलं, तुम्ही रिफाईन तेल वापरलं, तेवढाच खर्च तुमचा याच्यामध्ये मेडिकल लाईन मध्ये जातो. ओके, तर नक्कीच आपल्या सिन्नर इथे काढलेल्या त्यांना खूप हार्दिक शुभेच्छा पुढच्या पुढच्या या सगळ्या उपक्रमासाठी.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. माननीय तहसीलदार साहेब, PI साहेब, नगरपालिका मुख्य अधिकारी साहेब आमच्या याला उद्घाटनाला येऊन गेले, त्यांचे आभार मानतो. तसंच सर्व नागरिकांना, सिन्नर शहरातील तालुकावासियांना मी आग्रहाचा आमंत्रण देतो की आपलं आरोग्य सुधारण्यासाठी आम्ही आपल्या सेवेसाठी लाकडी तेल घाणा घेऊन सर्वांना आरोग्याच्या समस्या मिटवण्यासाठी सुंदर प्रकारचं केमिकल नसलेलं आरोग्यदायी असं वेगवेगळ्या प्रकारचं लाकडी घाण्यापासून बनवलेलं तेल घेऊन आलेलं आहे. शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, करडई तेल, खुरासणी तेल, मोहरी, तीळ, जवस, बदाम तसेच गिरगाईचे पण तूप आपल्याकडे मिळेल आणि नैसर्गिक मध सुद्धा आपल्याकडे योग्य भावात मिळेल आणि सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी ही विनंती.